दादांची ताकद कमी करण्याचा सगळा प्रयत्न आहे.
पाऊस marathi news
मला याच्यावर नाही भाष्य करता येणार. त्यांच्या युतीचा तो अंतर्गत प्रश्न आहे, कुणाला किती सीट द्यायच्या, काय जायचं, ते त्यांचं त्यांचं बघून घेतील ना. आम्ही इथे लोकसभा महाविकास आघाडी आणि इंडिया लढणार आहे आणि आम्ही सगळे मिळून 48 सीट लढणार आहे महाराष्ट्रात. आणि त्या 48 सीट आमचं एकच ध्येय आहे की या राज्यात आणि या देशात जो भ्रष्टाचार वाढतोय तो बंद करायचा. या देशामध्ये, राज्यामध्ये आज बेरोजगारी वाढते, महागाई वाढते, हमीभाव शेतकऱ्याला मिळत नाहीये, या सगळ्यासाठी आम्ही लढतोय.
ताई, ह्याच विषय पंतप्रधान मोदींनी ट्विट केला सकाळी की महिला दिवस आहे म्हणून आज 100 रुपये LPG गॅसवर कमी करता येते, त्याच्यातनं नारी शक्तीला बळ मिळेल, असं त्यांचं ट्विट आहे. कसं बघताय तुम्ही?
अहो, इलेक्शन आले, आणखीन किती किती जुमले बघायला लागतील तुम्ही बघाल. ही तर सुरुवात आहे, अभी पिक्चर बाकी आहे. त्याच्यामुळे इलेक्शन अनाऊन्स होईपर्यंत काय काय करतील देवालाच ठाऊक. आणि इतके दिवस, इतके वर्ष जेव्हा 1000 रुपये होतं आणि महिला रडत होत्या तेव्हा यांना सुचलं नाही. इलेक्शन आणि लोकसभा आली की लगेच 100 रुपये कमी, आणि 100 रुपये नुसते कमी करून काय होणार आहे? 400 रुपयाला द्या गॅस, मग कुछ बात है.
ते म्हणताय फायनान्शियल बर्डन कमी होईल मिलियन्स फॅमिलीवर.
कसं काय 100 रुपयांनी काय नुसता दिलासा मिळणार आहे? बाकी तेल कमी आहे, साखर स्वस्त आहे, भाज्या स्वस्त आहेत, शिक्षण स्वस्त आहे, का औषधाच्या गोळ्या स्वस्त आहेत? काय स्वस्त आहे या देशामध्ये?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.